राहुलच्या नावावरती नवा कीर्तिमान, इंग्लंडमध्ये केला पुन्हा नवा पराक्रम. विराट कोहली, सचिन तेंडुलकर, सुनील गावसकर यांच्या यादीमध्ये मिळवले स्थान. तर भारत आणि इंग्लंड यांच्यातील कसोटी मालिकेतील चौथा सामना मँचेस्टर येथे खेळला जात आहे. या सामन्यात नाणेफेक हरल्यानंतर पहिल्यांदा फलंदाजी करताना भारताचा सलामीवीर KL राहुलने अकरा धावा करताच एक खास विक्रम त्याच्या नावावरती केला आहे. त्याने इंग्लंडमध्ये हजार कसोटी धावा पूर्ण केल्या असून अशी कामगिरी करणारा तो पाचवा भारतीय खेळाडू ठरला आहे. या विक्रमासह त्याने सचिन तेंडुलकर आणि विराट कोहलीसारख्या दिग्गज खेळाडूंच्या यादीत आपले नाव समाविष्ट केले आहे. तर इंग्लंडमध्ये सर्वाधिक कसोटी धावा करणारे भारतीय फलंदाज आपण पाहूया. तर पहिल्या क्रमांकावरती आहे सचिन तेंडुलकर. सचिन तेंडुलकरने इंग्लंडमध्ये पंधराशे पंच्याहत्तर धावा केलेल्या आहेत. तर दुसऱ्या क्रमांकावरती राहुल द्रविड. राहुल द्रविडने तेराशे शहात्तर धावा केलेल्या आहेत. तिसऱ्या क्रमांकावरती सुनील गावसकर. सुनील गावस्करने अकराशे बावन्न धावा केलेल्या आहेत. तर विराट कोहलीनेही एक हजार शहाण्णव धावा केलेल्या आहेत आणि यांच्या यादीमध्ये आता राहुल KL राहुल देखील जोडला गेलेला आहे. KL राहुलने इंग्लंड विरुद्ध एक हजार आठ धावा केलेल्या आहेत. राहुलचा हा विक्रम आपणास आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.